नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे पन्नास प्रश्न महाराष्ट्रामधील सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्हाला पन्नासपैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर येतात नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, घर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, घर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, घर या शब्दाचा समान अर्थी शब्द निकेतन या ठिकाणी घर या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सावध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा, सावध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. सावध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द बेसावध या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, सामान्य माणसामध्ये न आढळणारा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. तर त्यांना सामान्य लोकांमध्ये न आढळणारा म्हणजेच लोकोत्तर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी वाक्यप्रचार बघा, मेतकूट जमणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे मेतकूट जमणे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मेतकूट जमणे म्हणजेच घनिष्ठ मैत्री होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलंकारिक शब्दाचा या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा कोणता आहे, तर खडाजंगी या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे. तर याचा या ठिकाणी आपला योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. खडाजंगी अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा, कडाक्याचे भांडण या ठिकाणी आपल्या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्र कवी असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा महाराष्ट्र कवी असे पुढीलपैकी कोणत्या कवीला म्हणतात? बघा विद्या प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न, महाराष्ट्र कवी असे पुढीलपैकी कोणत्या कवीला म्हणतात? बघा यशवंत दिनकर पेंढारकर या कवीला महाराष्ट्र कवी असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, झेंडूची फुले हा काव्यसंग्रह पुढीलपैकी कोणाचा आहे? बघा झेंडूची फुले हा काव्यसंग्रह पुढीलपैकी कोणाचा आहे? बघा झेंडूची फुले हा काव्यसंग्रह प्रल्हाद केशव अत्रे या कवींचा झेंडूची फुले हा काव्यसंग्रह आहे.
बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, समूहदर्शक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा साधूंचा या ठिकाणी आपला समूहदर्शक समूहदर्शक या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा. साधूंचा पुढीलपैकी काय असतो? बघा साधूंचा या ठिकाणी जथ्था या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी समूहदर्शक शब्द राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला सामान्य नाम या ठिकाणी ओळखायचं. पुढील शब्दापैकी आपल्याला सामान्य नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपला सामान्य नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. तर मुलगी या ठिकाणी आपलं योग्य सामान्य नाम राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, नयन हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं? बघा नयन हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? नयन. बघा विद्यार्थी मित्रांनो, नयन हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, मी सिनेमा पाहतो हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी सिनेमा पाहतो या ठिकाणी हे एक वाक्य आहे, तर हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, साध्या वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक बारावा बघा, पुढील विशेषणापैकी या ठिकाणी आपल्याला संख्या विशेषण या ठिकाणी ओळखायचा. पुढील संख्या विशेषणापैकी आपल्याला या ठिकाणी संख्या विशेषण ओळखायचं आहे. बघा विद्या प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर बाला बारा बलुतेदार या ठिकाणी आपलं संख्या बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, आणि व किंवा परंतु हे पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा आणि व किंवा परंतु हे शब्द खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, उभयन्वयी अव्यय या जातीचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, हकीकत आणि सामना हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा हकीकत आणि सामना हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हकीकत आणि सामना हे शब्द फारसी या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे या अर्थाची म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची. बघा दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे या ठिकाणी ही एक म्हण आहे, या अर्थाची म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. हे अर्थ आहे विद्यार्थी मित्रांनो, या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा, आयत्या बिळामध्ये नागोबा या ठिकाणी या अर्थाची म्हण असेल. या ठिकाणी आपल्याला अशुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अशुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, शुद्धीपत्र या ठिकाणी अशुद्ध असलेला शब्द राहील. शीघ्रकोपी म्हणजेच पुढीलपैकी काय होय? शीघ्रकोपी म्हणजेच या ठिकाणी आपल्याला योग्य या ठिकाणी अर्थ सांगायचा. बघा शीघ्रकोपी पुढीलपैकी कशाला म्हणतात? शीघ्रकोपी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, अतिशय लवकर रागवणाऱ्याला शीघ्रकोपी असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. आकाशात वावरणारे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा आकाशात वावरणारे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन बघा नभचर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. खालील शब्दास या ठिकाणी आपल्याला नपुसकलिंगी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला नपुसकलिंगी असलेला शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. नपुसकलिंगी शब्द यापैकी कोणता आहे ओळखायचा आहे. तर लेकरू या ठिकाणी नपुसकलिंगी असलेला शब्द राहील. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, कुंजर या शब्दाचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा कुंजर या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे. कुंजर बघा कुंजर म्हणजेच हत्ती या ठिकाणी आपल्या शब्दाचा योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, आपुलकी या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला नामाचा प्रकार ओळखायचा. बघा आपुलकी या ठिकाणी शब्द आहे, या ठिकाणी आपण नामाचा प्रकार ओळखायचा. बघा आपुलकी. बघा विद्यार्थी प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे. आपुलकी म्हणजेच भाववाचक नाम या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य या ठिकाणी योग्य नामाचा प्रकार राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, मी भोजन केले असेल या वाक्याचा या ठिकाणी आपल्याला काळ ओळखायचा. बघा मी भोजन केले असेल या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा मी भोजन केले असेल तर पूर्ण भविष्य काळाचे या ठिकाणी वाक्य ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा शब्द बघा अवनती या ठिकाणी शब्द आहे, तर अवनती या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन राहील, अवनतीचा विरुद्ध अर्थी शब्द म्हणजेच उन्नती या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. शब्दाच्या रूपामध्ये खालीलपैकी कशामुळे बदल होतो? बघा शब्दाच्या रूपामध्ये खालीलपैकी कशामुळे बदल होतो? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा शब्दाच्या रूपात खालीलपैकी कशामुळे बदल होतो? तर शब्दाच्या रूपामध्ये वचनामुळे तो बदल होतो. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, अन्वय या ठिकाणी शब्द आहे, तर अन्वय या शब्दास समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा. बघा अन्वय या ठिकाणी शब्द आहे, तर समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे अन्वय.
बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, संयोग या ठिकाणी अन्वयचा योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, वाक्याचा प्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघ वाक्य बघा, आशिषला कष्टाने मिळवलेली भाकर हवी या ठिकाणी हे वाक्य आहे, हे कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य केवल वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, ताई वाचन करत असते या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा. बघा ताई वाचन करत असते या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्याचा काळ राहील रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, जळू या शब्दाचं या ठिकाणी आपल्याला अनेक वचन सांगायचं. बघा जळू या ठिकाणी शब्द आहे, अनेक वचन या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा जळू, तर जळूचं अनेक वचन या ठिकाणी जळवा या ठिकाणी आपला अनेक वचन या ठिकाणी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खंड पडणे या ठिकाणी बघा खंड पडणे वाक्यप्रचार योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा, खंड पडणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, खंड पडणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे खंड पडणे. तर अपुरे राहणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, चार रस्ते एकत्र येतात ते ठिकाण त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? चार रस्ते एकत्र येतात त्या ठिकाणाला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा सोपा प्रश्न आहे, ज्या ठिकाणी चार रस्ते एकत्र येतात त्या ठिकाणाला चौक असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, मराठीमध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार? मराठीमध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? तर विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. बघा प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार असतो, विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, गणेशचे अक्षर सुंदर आहे या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं. बघा गणेशचे अक्षर सुंदर आहे हे वाक्य आहे, या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, सुंदर या ठिकाणी या वाक्यामधलं विशेषण राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा. बघा जे चकाकते ते सोने नसते या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे, कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा जे चकाकते ते सोने नसते हे वाक्य मिश्र वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, तो गाणे गातो या वाक्याचा आपल्याला प्रयोग सांगायचा. बघा तो गाणे गातो या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपला प्रयोग ओळखायचा. बघा तो गाणे गातो वाक्याचा प्रयोग ओळखा.
तर कर्तरी या प्रकारचं हे वाक्याचा प्रयोग होईल. ऑप्शन क्रमांक एकोणतीस बघा, श स स यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे वर्ण म्हणतात? बघा, श स स यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे वर्ण म्हणतात? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर यांना उष्मे वर्ण असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, जे आले नाहीत ते हरले या वाक्यामधलं ते हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं स बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर ते हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? तर ते हे दर्शक सर्वनाम या प्रकारचं ते सर्वनाम आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सराव पेपर, नोट्स तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील.